yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. उजनी धरण प्लसमध्ये 1.5 लाख क्युसेक पाण्याची आवक.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यातील शेतीची आणि पिण्याच्या पाण्याची गरज भागवणारं उजनी धरण शुक्रवारी सकाळी 9 वाजता प्लसमध्ये आलंय. पाणी साठवण सुरू केल्यापासून म्हणजेच 1984 पासून प्रथमच उजनी धरण मायनस 60 एवढ्या नीचांकी पातळीवर गेलं होतं. पुणे जिल्ह्यात आणि विशेषतः भीमा खोऱ्यात मुसळधार पाऊस पडल्यानं प्रचंड वेगानं उजनी धरणात पाणी येऊ लागलंय. काल सकाळी 6 वाजता उजनी धरण वजा 14% एवढ्या पातळीवर होतं. गेल्या 24 तासात या धरणात तब्बल 8 TMC एवढं पाणी आलं आहे.
शुक्रवारी सकाळी 9च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात दौंडमधून तब्बल 1,48,737 एवढ्या प्रचंड वेगाने पाणी येत आहे.
त्यामुळे 117 TMC एवढी पाणी साठवण क्षमता असलेल्या उजनी धरणातील पाणी पातळी काल 55 TMC होती, ती आज 64 TMC झाली आहे. 2 लाख क्युसेक वेगानं पाणी आलं तर 24 तासात सुमारे 18 TMC एवढा पाणीसाठा होतो. त्यामुळे हा पाण्याचा फ्लो असाच राहिला तर येत्या 3-4 दिवसात धरण 50% भरेल हे नक्की. भारत पाकिस्तान यांच्यातील कारगिल युद्धाला आज झाली 25 वर्ष पूर्ण. आजच्या कारगिल विजय दिनानिमित्त सोलापुरात शहीदांच्या शौर्य आणि पराक्रमाला सोलापूरकरांनी केला मुजरा. पॅरिसमधील सीन नदीच्या काठावरती आज सायंकाळी होणार ऑलिम्पिक स्पर्धेचं शानदार उद्घाटन. ऑलिम्पिकमध्ये 10,000 खेळाडूंचा सहभाग. उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहणार 3 लाख लोक. वीर धरणातून 61,488 क्युसेक इतक्या वेगानं नीरा नदीत सोडलेलं पाणी आज भीमाशंकर येथील संगमामधील भीमा नदीत येऊन मिळणार आहे. उद्या दुपारी पंढरीतील जुना दगडी पूल पाण्याखाली जाणार. पुण्यात पावसाची विश्रांती, जिकडे तिकडे सोसायट्यांमध्ये मदत कार्याला वेग. पुण्यातील पर्यटन स्थळं 4 दिवस राहणार बंद. पुणे, रायगड, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, सांगली, सातारा या जिल्ह्यांना अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे शाळांना देण्यात आली सुट्टी.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र, बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
2028 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक स्पर्धेसाठी Maharashtra तील 12 खेळाडूंचे झालं सिलेक्शन. स्पर्धेच्या तयारीसाठी या खेळाडूंना Maharashtra शासनाच्या मिशन लक्षवेध योजनेतून मिळणार 50 लाखांचं अर्थसहाय्य. 2028 मध्ये होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या यादीत ज्या 12 जणांचं सिलेक्शन झालं त्यामध्ये बार्शीच्या धनंजय कापसे यांचं नाव असलेली बोगस यादी व्हायरल झाली कशी, याची होणार आता क्रीडा उपसंचालनालयाकडून तपासणी. भारतीय जवान किसान पार्टी आणि शेतकरी संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं 9 ऑगस्ट रोजी पुण्यातील विधानभवनावर ट्रॅक्टर मोर्चा काढणार, शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांची माहिती. Solapur शहर जिल्ह्यात गेल्या 3 दिवसांपासून पावसाची रिपरिप, महापालिकेच्या रस्त्याची होऊ लागली चाळण. संततधार पावसामुळे खरीप पिकं धोक्यात. मुद्रांक शुल्क चुकवणाऱ्यांसाठी राबवण्यात येणाऱ्या अभय योजनेला 31 ऑगस्टपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. Solapur चे मुद्रांक जिल्हाधिकारी PG. Khomne यांची माहिती. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या अरणमध्ये 4 ऑगस्ट रोजी 50 कोटी रुपये खर्चून होणाऱ्या भक्तनिवासांचं केलं जाणार भूमिपूजन. देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ उपस्थित राहणार. मंत्री अतुल सावे यांनी अरणमध्ये दिली माहिती. शरद पवार यांची साथ सोडून देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीमागे जाणाऱ्या अभिजित पाटील यांच्या पंढरीतील विठ्ठल साखर कारखान्याला शासनानं दिली 347 कोटींची थक हमी, तर आमदार बबनराव औताडे यांच्या संत दामाजीला 100 कोटींची थक हमी मंजूर. Maharashtra त तब्बल 1 कोटी मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींनी भरले अर्ज. रक्षाबंधना दिवशी प्रत्येकी 3000 रुपये देण्याचं शासनाचं नियोजन. आजपासून सुरू होणाऱ्या पॅरिसमधील ऑलिम्पिक स्पर्धेसाठी भारतानं पाठवले 117 खेळाडू. नेमबाज, हॉकी, टेनिस यामध्ये भारताला सुवर्ण पदकं मिळण्याची शक्यता.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
मनसे प्रमुख राज ठाकरे म्हणतात, विधानसभा निवडणुकीसाठी स्वबळावर 250 जागा लढवणार, तर आमदार बच्चू कडू यांनी केली शेतकरी कष्टकऱ्यांची आघाडी. राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांना पुढील 5 वर्ष मिळणार मोफत वीज, शासनानं काढला आदेश. Maharashtra शासन या खर्चापोटी महावितरणला देणार दरवर्षी 14,760 कोटी रुपयांचं अनुदान. जुन्या पेन्शन योजनेसाठी Solapur शहर जिल्ह्यातील सुमारे 5,000 शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी रविवारी सोलापुरात काढणार आक्रोश मोर्चा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, Solapur, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरात कांद्याची साठवणूक करण्यासाठी कांदा महाबँक सुरू करणार. माऊलींच्या पालखीत वर्षानुवर्षांची परंपरा खंडित. नीरा स्नानानंतर वारकरी आक्रमक, दिंड्या मागे ठेवून रथ निघाला पुढे.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह 2 लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
अजित पवारांच्या अडचणीत पुन्हा वाढ. 2 क्लोजर रिपोर्ट आणि निषेध याचिकांवर 31 ऑगस्टपासून एकत्र सुनावणी. आता फ्रान्समध्येही अंबानींचा बोलबाला. नीता अंबानी यांची ऑलिम्पिक समितीच्या सदस्य म्हणून करण्यात आली निवड. कृष्णेची पाणी पातळी 36 फुटांवर, अनेक गावांचा संपर्क तुटला, शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. स्वबळाच्या नावावर ठाम रहा, आता जुगाड करू नका, किशोरी पेडणेकरांचा राज ठाकरेंना टोला. मुसळधार पावसाचा विद्यार्थ्यांना फटका. ठाणे, रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यातील शाळांना सुट्टी जाहीर.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.